राज्यातील सर्व विभागातील केलेल्या विकासाच्या कामाचं कंत्राटदार, सुभे अभियंता, मंजूर संस्था आणि विकासक यांची चाळीस हजार कोटींची बिलं गेल्या चार ते पाच महिन्यांपासून राज्य शासनाकडे प्रलंबित असल्यानं त्याविरोधात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं आज राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलंय. ठाण्यात देखील शेकडो कंत्राटदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काळे कंदील आणि दिवाळीला लागणारा फळा फराळ काळा करून निदर्शनं करत काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला आम्ही केलेल्या कामाची बिलं मिळण्याची आशा आहे, मात्र वारंवार आंदोलनं, निदर्शनं करून देखील आम्हाला न्याय मिळत नाहीये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणून बहिणींच्या पाठीशी उभे राहत असतील तर आमच्यासारख्या कंत्राटी बहिणींचंच काय, असा सवाल कंत्राटी महिलांनी उपस्थित केलाय. तसंच हे सर्व आंदोलक टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरीचं दर्शन घेऊन देवीला साकडं घालण्याआधी पोलिसांनी त्यांना अडवलं, मात्र आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत त्यांना निवेदन दिलं. यावेळेला महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे मुंबई, बृहन्मुंबई, ठाणे, पालघर विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. मंगेश आवळेंसह स्नेहा तावडे यांनीही पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करतोय. तुम्ही लोकांनी पण आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आमची आंदोलन तुम्ही दाखवलेली आहेत. परंतु हे शासन इतकं निगरगट्ट आहे, गेंड्याच्या कात्रीत झाल्यासारखं आहे की अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीये. म्हणून आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या ज्या प्रमुख पाच मागण्या आहेत त्याच्यामधली एक सर्वात मोठी मागणी आहे की कंत्राटदारांचे पूर्ण राज्यातले चाळीस हजार कोटीचे आमची देयकं बाकी आहेत. ती जी देयकं बाकी आहे त्याच्यामध्ये एक लाखापासून ते साधारणतः एक कोटीपर्यंत काम करणारा जो हा जो मधला वर्ग आहे ज्याला फुटका कंत्राटदार म्हणतो, हे आम्ही म्हणत नाही ते शासन म्हणतं. हा जो फुटका कंत्राटदार जो काम करतो तर त्याची देयकं देण्यासाठी शासनाकडे निधी नाहीये. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, आम्ही बांधकाम मंत्र्यांबरोबर आमच्या दोन बैठका झाल्या, आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, कोणीही याच्याकडे काही विनंती करून सुद्धा लक्ष देत नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तुमच्याकडे नगरविकास खाते आहे, तुमच्याकडे M S R D C खाते, एम एम आर डी खाते आहेत, तुम्ही त्यांच्यातनं एक पाच पन्नास कोटी रुपये तुम्ही ठाण्यासारखी वर्ग करू शकत नाही का? का नाही करू शकत? आरामात करू शकता, पण करण्याची इच्छा दिसत नाही असं मला वाटतंय. तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आनंदाचा शिधा तुम्ही वाटताय. आज आम्ही हा बाबा आमची आज दिवाळी होत आलेली आहे, आज आमचे गणपती सुखे गेले, आमच्या नवरात्र उत्सव सुख गेलेले आहे, आमची आता दिवाळी जवळ आलेली आहे. या दिवाळीच्या या कंदीलमध्ये आपण दिवा लावतो आणि प्रकाश करतो, परंतु मला असं वाटतं की अंधार दूर करून प्रकाश करतो की जेणेकरून या दोघांच्या जीवनामध्ये प्रकाशमय व्हावं म्हणून. परंतु जसा शेतकऱ्यांच्या घरी जसे दिवे लावले जातात मृत्यूचे, तसं आता मला असं वाटायला लागले की ह्या आमच्या कंत्राटदारांच्याकडे आता तुम्ही ह्या कंदीलमध्ये मरणाचा दिवा लावण्याची वाट बघताय का? तर साहेब माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही विकासाचं पर्व सांगताय, एकीकडे सांगताय तुम्ही की दहा हजार कोटीची कामं, पन्नास हजार कोटीची कामं, अहो साठ हजार कोटीच्या निविदा तुम्ही प्रसिद्ध करून त्याच्या कार्यारंभ दिले. आपल्याकडे निधी नसताना तुम्ही जर तुमच्याकडे शंभर टक्के निधी नाही तर तुम्ही निविदा काढताय का? आणि हे निविदा काढण्यामध्ये ही लोक क्लब करतात, पन्नास कामं एकत्र करून निविदा काढतात आणि मग त्या निविदा जर काढल्या तर त्या कंपन्या कोण घेतात? तर त्या इन्फ्रा कंपन्या घेतात. म्हणजे ह्या इन्फ्रा कंपन्या कुठून निर्माण झाल्या आताच? या दोन चार वर्षामध्ये इन्फ्रा कंपन्यांनी कुठली अशी कामं केली? जी कामं केली इन्फ्रा कंपन्यांचं त्याचं ज्वलंत उदाहरण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या आपट्याने जो पुतळा पडलाय त्याच्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की या इन्फ्रा कंपन्या लगेच तयार होतात, त्यांच्याकडे कुठला अनुभव नसतो आणि वार वर्षानुवर्ष जे काम करणारे कंत्राटदार आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांना पेमेंट नाही देताना थकबाकी करून असं ठेवून द्यायचं. म्हणून आता आम्ही इकडनं आता चाललोय दुर्गा दोरीश्वरीच्या इथे जातोय, त्यांना आम्ही हा फराळ अर्पण करतोय आणि देवीला गाराणं मानतोय की हे देवी आम्हाला याच्यातनं मुक्त कर. आणि धर्मवीर आनंद दिघेंचा हा जिल्हा आहे, मुख्यमंत्री त्यांचे शिष्य आहेत, तेव्हा मुख्यमंत्री महोदय जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही तसं सांगावं, या सरकारकडे पैसे नसतील त्यांनी सांगावं. अजितदादा पवार तुम्ही आज या राज्याचे अर्थ खात्याचे मंत्री आहात, तुमच्याकडे निधी नसेल तर सांगावं. आम्ही माननीय प्रधानमंत्री आणि मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री यांच्याकडे आम्ही निधीसाठी आम्ही आता वाटचाल करू असंच आम्हाला वाटायला लागलेलं आहे.
तुम्ही इन्फ्रा कंपनीचा उल्लेख केला, तिथे राजकीय लोकांच्या काय या कंपन्या असतात का?
असू शकतात, कारण की मला हेच समजत नाहीये. जर आम्हाला आमचे एक तुम्हाला खूप छान प्रश्न विचारला आपण, त्याबद्दल मी तुमचे आभार करतो आणि या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला समजू देत की आम्हाला जर आमची नुसतं रजिस्ट्रेशन म्हणजे शासनाचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये शंभर अटी असतात. मग या इन्फ्रा कंपन्या दोन वर्षामध्ये निर्माण कशा होतात? त्याच्यासाठी पेपरवर्क यांनी आणलं कुठून? अहो जर दहा लाखाची निविदा पास करायची असेल ना तर शंभर अटी येतात, दहा वेळा आमच्याशी पत्रव्यवहार होतो. मग ह्या इन्फ्रा कंपन्यांचं काय होत नाहीये? तर जे तुम्ही म्हणाला त्याच्यामागे नक्कीच हा वास येतोय की ह्याच्या मागे कोणाचाही राजकीय हस्तक्षेप असला पाहिजे.